एक दिवस एक विचार या संवाद मालिकेत मी आपलं मनापासून स्वागत करतो. गेल्या 4-5 लेखातून आपण लहान मुलांना पडणारे प्रश्न, त्यांचं कुतूहल, त्यांच्यात असणारी प्रचंड जिज्ञासा या विषयावर लिहित होतो. आज ते लिहित असताना याची मदत घेऊन एक्सप्लोअर करत असताना मी माझ्या आयुष्याच्या घडलेल्या एका घटनेशी कनेक्ट झालो. मला वाटतं ही 7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझी नात सरण्या, जी आत्ता 9वीत आहे, पण ती जेव्हा दुसरीत होती त्यावेळेला तिची आजी तिला जेवू घालत होती, घास भरवत होती आणि मी तिच्यासमोर डायनिंग टेबलवर लॅपटॉपवरती काम करत बसलो होतो. जेवता जेवता सरण्यानी अचानक तिच्या आजीला प्रश्न विचारला, अल्वा आई, आत्ता आपण जेवतोय, पाणी पितोय, हे शरीरातून नेमकं जातंय कुठं, त्याचं पुढे काय होतं? पण अल्बाई, तुला माहिती असेल तरच सांग, नाहीतर अन्ननलिकेतनं जातं असलं सटरफटर उत्तर मला देऊ नको, माहिती नसेल तर सांगू नको. मी एकदम काम करता करता थबकलो. अरे बापरे! मी अल्बाला, सरण्याच्या आजीला खुणावून सांगितलं की तू काही उत्तर देऊ नको. पण मी एकदम विचारात पडलो. योगायोगाने लॅपटॉपवर काम करत होतो, विंडोज ओपन होत्या. मी आपल्या गुगल मास्टरांची मदत घ्यायचं ठरवलं आणि काय आश्चर्य, सर्च करताना मला एक मेक मी जिनियस ही वेबसाईट सापडली. या वेबसाईटमध्ये मी प्रश्न टाकला की बाबा, एका लहान मुलीचा प्रश्न आहे, वय 8 आहे, ते खाल्लेलं अन्नाचं पुढे काय होतं, त्याचा प्रवाह कसा अन्ननलिकेतनं होतो, याविषयी 9 वर्षाची एक मुलगी जाणून घेण्यात उत्सुक आहे. तर मला मेक मी जिनियसमध्ये ती माहिती मिळाली. आणि तो व्हिडिओ तर इतका सुंदर होता की मी पण बघतच बसलो. तो व्हिडिओ काय होता की एक पोपट आपल्या शरीराच्या आत प्रवेश करतो, अन्ननलिकेवर बसतो आणि तो गोष्ट सांगायला लागतो की हे बघा, ही अन्ननलिका आहे. या अन्ननलिकेतलं खाल्लेले पदार्थ आता हळूहळू जठरमध्ये कसे जात आहेत. पोपट गोष्ट सांगतो ही कल्पनाच एवढी अमेझिंग वाटली मला आणि इतकी इंटरेस्टिंग वाटली की मी तो लगेच व्हिडिओ माझ्या नात सरण्याला लॅपटॉपवरती दाखवला. ती एवढी खुश झाली, जो 15 मिनिटाचा तो व्हिडिओ होता, ती तिच्या शंकेचं तर समाधान झालंच झालं आणि गोष्टीच्या फॉर्ममध्ये आणि एक पोपट बोलतोय हे बघताना मी तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत बसलो. इतका मला पण एवढा आनंद झाला की मी माझं कामच विसरून गेलो. तर महत्त्वाचा मुद्दा काय, तर मुलांना पडणाऱ्या प्रश्नाची उत्तरं रेडीमेड देण्यापेक्षा अशा विविध फॉर्ममधून त्यांची जिज्ञासा शमवता आली तर केव्हाही चांगलं. तुम्हाला आणखी एक मला आम्ही नेहमी करीत असलेला प्रयोग तुमच्याबरोबर मला शेअर करावा असं वाटतं. आम्ही नेहमी टेकडीवर फिरायला जातो. माझ्या नातवंडांची कात्रज टेकडी ही आवडती टेकडी आहे. तर मला दोन नाती आहेत, एक रुही आणि दुसरी सरण्या. तर आम्ही तिघंजणं कात्रज बोगद्यातून पार करून खाली स्कूटर लावली आणि नंतर कात्रज टेकडी चढून तो वरती तुम्हाला घाटातनं टॉवर दिसत असेल, कात्रज घाटातनं बघा, त्या टॉवरच्या खाली बसलो. तिथे एक वडाचं झाड आहे, त्या झाडाखाली आम्ही मस्त गप्पा टप्पा मारत बसतो. आणि एकदा मी माझ्या दोन्ही नातवंडांना, रुही आणि सरण्या यांना विचारलं की तुम्हाला एक प्रश्न विचारू का? प्रश्न म्हटल्यावरती ते जर असे त्यांचा चेहरा तर असा थोडासा त्रासिक दिसला. मी म्हणलं, घाबरू नका, हा प्रश्न म्हणजे तुमच्या शाळेतली काय तुमची परीक्षा घेतोय असं अजिबात नाही. आणि मी काय सांगतो, मी काय प्रश्न विचारतो तो ऐकल्यावर तुम्हाला जर का वाटलं की काय बर प्रश्न आहे तर सोडून द्या, माझं काही कंपल्शन नाही. पण मला असं वाटतं की मी जे विचारणार आहे ते प्रश्न सोडवण्यास तुम्हाला मजा येईल. तर मग सरांनी म्हटले, बरं बरं दद्दू विचार.
तर मी त्यांना विचारलं की आत्ता आपण या टेकडीवर एकटेच आहोत, तिघंजण आहोत. या टेकडीवर दुसरं कोणीही दिसत नाही. आपल्याला फक्त खाली कात्रज घाटातून जाणाऱ्या गाड्या दिसतात, व्हेकल्स दिसतात, माणसं बावल्यासारखी छोटी छोटी दिसतात. आणि समजा आत्ता मला अचानक चक्कर आली आणि मी बेशुद्ध पडलो, तर तुम्ही दोघी काय कराल? ही जी सिच्युएशन आहे या सिच्युएशनवर तुम्ही विचार करा. जर का तुम्हाला प्रश्नाचं उत्तर शोधणं इंटरेस्टिंग वाटत असेल तर बोलूया आपण. या प्रश्नाचं उत्तर मला आत्ताच हवं आहे असं पण नाही. तुम्ही मला 2 दिवसांनी दिलं, महिन्याने दिलं, काही प्रॉब्लेम नाही. मी आपलं फक्त जाता जाता मला विचारावंसं वाटलं म्हणून विचारलं. यावर त्या दोन्ही नात माझ्या विचारात पडल्या आणि म्हणाल्या, दद्दू दद्दू नाही, सिच्युएशन एक्सलंट आहे आणि आम्हाला आवडेल, आम्ही करतो, याच्यावर विचार करतो. पण दद्दू मला एक सांग की या सिच्युएशनमध्ये आमच्याकडे मोबाईल असेल का? आता मी म्हटलं, बघ मोबाईल तर माझ्या खिशात आहेत आणि तो स्क्रीन लॉक काय हे तुम्हाला माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आहे मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलचा उपयोग करू शकता. मग मी म्हटलं, तुम्ही आत्ता पाहिजे तर तुम्ही खेळा खेळा, विचार करा, नंतर उद्या परवा जरी मला उत्तर दिलं तरी चालेल. मी मुद्दाम त्यांना मोकळीक दिली की जेणेकरून मला त्यांचा चेहरा वाचायला वेळ मिळत होता. पण मी बघितलं की माझ्यापेक्षा त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची घाई झाली होती. मग धाकटी नात सरण्या मला म्हणाली, दद्दू हे बघ, ते लांब तिथं एक झोपडी दिसते का? त्या तिथं कोंबडी आरवताना पण आवाज येतोय, गाई म्हशी पण बहुतेक तिथं दिसत आहेत. मला वाटतं तिथं कोणतरी नक्की राहत असेल.
मग मी तिथे पळत पळत जाईन आणि त्या माणसाची मदत मिळाली तर घेईन. मी शरण्याला म्हटलं, शरण्य, हे नक्कीच उपयोगी आहे, आपण नक्कीच त्या माणसाची मदत घेऊन तुम्ही हे करू शकाल, याच्यावरती काहीतरी मार्ग काढू शकाल. पण आपण एक गंमत म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधतोय. समजा त्या झोपडीला कुलूप असलं, झोपडीत कोणीच नसलं, तर अजून काही उत्तर तुम्हाला सुचतंय का, बघताय का? मग म्हणजे हो बरोबर आहे दद्दू, चालेल, बघते मी, विचार करते. मग मोठी रुही म्हणाली, दद्दू मी काय करेन की हा मोबाईलनी या टेकडीवर बऱ्याच वनस्पती दिसतात, या वनस्पतींचे फोटो काढीन आणि ते गुगल इमेजमध्ये मी सर्च करीन, यात कुठलं असं वनस्पती मला मिळाली की ज्याच्यामुळे तू शुद्धीवर येशील, बेशुद्ध पडलेली व्यक्ती शुद्धीवर येण्यासाठी अशी कुठली औषधी वनस्पती मिळते का, मी ती शोधीन. मी अवाक झालो. मी रुहीला म्हटलं, रुही आयडिया फंटॅस्टिक आहे, तुमच्या म्हटलं सारख्या यंग जनरेशनचा खरंच मला हे वाटतं, पण प्रश्नच नाही, तुम्हाला वनस्पती असणारच कुठली तरी अशी. हे उत्तर छान आहे, विचार करण्यासारखं तर नक्कीच नक्की आहे. अजून काही एक्सप्लोअर करता आलं तर बघा, कारण ते वनस्पती शोधण्यासाठी नाही म्हटलं तरी वेळ खूप लागेल असं तुला वाटत नाही का? म्हणजे योगायोग, नशीब चांगलं असेल तर पटकन वनस्पती सापडेलसुद्धा, पण जर का वनस्पती लवकर सापडली नाही तर तू म्हणतोय ते बरोबर आहे दद्दू. मग दुसरा उपाय हाच की म्हणजे मी साकेत मामाला फोन करीन आणि सांगीन असं असं टेकडीवर ये वगैरे वगैरे. तर अशा वेगवेगळ्या शक्यता आजमावता आजमावता आमचा एक तास कसा गेला काही कळलंच नाही. तर मला असं वाटतं की असे अनेक वेळा मी वेगवेगळे प्रश्न मुलांना, माझ्या नातवंडांना टाकत असतो. एकदा मी गमतीनं म्हटलं, आपण आता टेकडीवर आलो आहे आणि समजा आपली स्कूटरची किल्लीच हरवली तर तुम्ही काय कराल?
तर मुलांचं डोकं कसं पॉवरफुल असतं बघा. ती म्हणते, दद्दू आपण आत्ता कात्रज घाटाच्या टॉपला आहोत, काय नाही थोडीशी धक्का मारली गाडी उतारावरून आपोआप जाईल. बघा, हे तुम्हाला मला सुचलं असतं का? पण लहान मुलांची मेंदू आकलनशक्ती खरोखर जबरदस्त असते. आणि आज मला असं वाटतं की लहान मुलांना काय समजतं हेच पालक या नात्यानं किंवा आजोबांना समजतं की नाही याच्याबद्दलच मला शंका वाटते. मुलांना सगळं काही समजत असतं, पण आपल्याला वाटतं लहान आहे, त्यांना काय समजतं. खरं हा शोध मला असे मुलांना, नातवंडांना वेगवेगळे प्रश्न विचारताना लागला. आता नातवंडांची गोष्ट सांगून झाली. आता माझ्या मुलाची एक गोष्ट सांगतो. मला वाटतं तो चौथी किंवा पाचवीत असेल आणि हा माझा मुलगा लहानपणी खूप शंका विचारायचा आणि या शंका विशेषतः सायन्स या विषयावरती असायच्या आणि मला त्याच्या शंकाचं निरसन करता येत नसे, कारण मला सायन्स हा विषय मला एवढा आवडत नव्हता आणि सायन्सचा माझा एवढा अभ्यास पण नव्हता. मग मी त्यासाठी काय केलं तर एक ट्युशन लावली. आमच्या पलीकडे एक आकाश अपार्टमेंट होतं. त्या आकाश अपार्टमेंटमध्ये एक लेक्चरर राहत होत्या, धनश्री मॅडम म्हणून. मी त्यांच्याकडे गेलो आणि मी त्यांना सांगितलं की बाबा मला अशी अशी मुलासाठी ट्युशन लावायची आहे. आणि त्यांना मी मोकळेपणी सांगितलं की बाबा मला फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोलॉजीमध्ये जास्त मार्क्स मिळवण्यासाठी मी ही ट्युशन लावत नाही आहे. माझा मुलगा सायन्सविषयी, विज्ञानाविषयी बऱ्याच शंका विचारत असतो. त्या शंकेचं निरसन मला करता येत नाही, त्यासाठी मी ही ट्युशन लावतो आहे. त्यांनी जरी सिलेबसच्या बाहेर, अभ्यासक्रमाच्या बाहेर जरी काही प्रश्न विचारले तर तुम्ही त्या शंकेचं निरसन करण्यास हरकत नाही. मुख्य हेतू माझा हाच आहे की मुलाला त्याच्या प्रश्नाची उत्तरं मिळावी.
तर त्या मॅडम आनंदाने तयार झाल्या, म्हणजे मला असे पालक क्वचितच भेटतात म्हटले. नंतर मग 2-3 महिने झाल्यावर एकदा त्या धनश्री मॅडम टीचरचा मला फोन आला आणि मला म्हटलं की मी तुमच्या ऑफिस साईडलाच आलेले आहे, तर आत्ता तुम्हाला वेळ असेल तर मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. मी म्हटलं चालेल, या, काही हरकत नाही. त्या ऑफिसवर आल्या आणि मला म्हणाल्या की तुमचा मुलगा साकेत फार छान प्रश्न विचारतो, अतिशय छान प्रश्न अतिशय छान असतात. मी बऱ्याच वेळेला लायब्ररीत जाऊन पुस्तकं बघून शोधून त्याला त्याच्या शंकेचं निरसन मी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असते, पण <coughs> या प्रश्नांची उत्तरं द्यायला खूप वेळ जातो आणि मला असं वाटतं की आता परीक्षा जवळ आली आहे आणि सिलेबस पूर्ण करणं मला अवघड जाईल का काय असं वाटू लागलं आहे, म्हणून मुद्दाम मी ही गोष्ट तुमच्या कानावर घालते, तर मी काय करू? तर मी त्या धनश्री मॅडमना सांगितलं की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मुलांचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला होता होईस्तोवर जमेस्तोवर देत चला. अभ्यास पूर्ण नाही झाला, सिलेबस पूर्ण नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. मुलाला सायन्समध्ये मार्क्स कमी पडले तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही. मुलांच्या फक्त शंका त्याला समाधानकारकपणे जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करणं एवढंच मला अपेक्षित आहे. हे ऐकल्यावर त्या एकदम रिलॅक्स झाल्या. तर ह्या गोष्टी मी मुद्दाम या संवाद मालिकेत शेअर का करतोय, तर मला नेहमी असं वाटतं आणि की मुलांना प्रश्न पडणं, प्रश्नाची उत्तरं मुलांनी शोधणं, त्यांचं कुतूहल, त्यांची जिज्ञासा ही सतत कशी वाढत राहील, त्याला पोषक वातावरण देणं हे आयुष्यात यशस्वी होण्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे. शाळेतल्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची उत्तरं फक्त आयुष्यात यशस्वी होण्यासाठी पुरत नाही. शाळेतले प्रश्नपत्रिके परीक्षेतले जे प्रश्न असतात ते मार्क्स मिळवण्यापुरते बऱ्याच वेळाला घोकंपट्टी करून मुलं उत्तर देऊन चांगले मार्क्स मिळवतात सुद्धा, पण प्रश्न पडणं, स्वतःला प्रश्न पडणं, स्वतः त्याची उत्तरं शोधणं, त्यासाठी धडपडणं, त्यासाठी वेगवेगळ्या सोर्समधून माहिती कलेक्ट करणं हेच आयुष्यात यशस्वी होण्यासाठी उपयोगी पडतं, हे मी अगदी आत्मविश्वासाने माझ्या अनुभवाने सांगू शकतो. पण आज मी आता इथेच थांबतो. आपण परत एकदा पुढच्या संवादात भेटूया. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. Thank you.